नमस्कार, श्रावणीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. तुम्हाला काय वाटतंय, modak बनवणार आहे? नाही, आज आपण बनवतोय पंधरा मिनिटात तयार होणारे झटपट असे मोदकाचे सारण, जे तुम्ही उकडीच्या आणि तळणीच्या दोन्ही मोदकांसाठी वापरू शकता. कढईमध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचे. तूप छान गरम झालं की मग यामध्ये आपण घालून घेणार आहोत खसखस. खसखस घातल्यामुळे आपण जे सारण बनवणार आहे ते अतिशय खमंग आणि रुचकर लागते. खसखस थोडीशी परतवून झाली की मग यामध्ये आपण नारळाचा किस घालून घेणार आहे. तुम्ही जर सारण लगेचच्या लगेच बनवण्यासाठी वापरणार असाल तर ओला नारळ वापरला तरी चालेल, पण जर स्टोअर करून ठेवायचा असेल सारण तर मग यामध्ये आपण डेसिकेटेड कोकोनट वापरायचे किंवा मग अगदी घरीच खोबरं किसून ते मिक्सरला बारीक करून घ्यायचे माझ्यासारखं, आणि मग त्यामध्ये गूळ, वेलची पूड, सुंठ जे काही आपल्याला वापरायचे ते घालून घेऊ शकता. मी खोबरं छान परतवून घेतले, थोडासा कलर चेंज होईपर्यंत, थोडासा लाईट गोल्डन कलर झाला की मग यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. मी गुळाची पावडर वापरली आहे, त्यामुळे जास्त आपलं सारण चिकट होणार नाही आहे, म्हणून मग फक्त गुळाची पावडरच घालायची आहे. गुळाची पावडर घालून झाली की मग पुन्हा ते दोन ते तीन मिनिटासाठी छान परतवून घ्यायचं आहे. अशा साध्या सोप्या रेसिपीजसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा. आता आपलं सारण जे आहे त्याचं खोबरं छान परतलं आहे, थोडासा त्याचा कलरही बदलला आहे. आता आपण यामध्ये एक कप गुळाची पावडर घालून घेणार आहोत. खोबरं जर एक वाटी घेतलं असेल तर त्यासाठी एक वाटी गूळ हे अगदी योग्य प्रमाण आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही प्रमाण थोडंसं वाढवू शकता किंवा कमीही करू शकता, पण कमी केलं तर गोडी खूपच कमी लागेल.
सर्व साहित्य तीन ते चार मिनिट छान परतवून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये घालायची आहे वेलची पूड आणि जायफळ. जायफळ किसून घालायचे, अगदी थोडंसं घातलं तरीही चालेल, पण जायफळ आवर्जून घाला, त्यामुळे चव अतिशय सुंदर येते. नंतर यामध्ये जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोन चमचे काजूचे काप आणि दोन चमचे बदामाचे कापही घालून घेऊ शकता. माझ्या श्रावणीला आवडत नाही म्हणून मी काय ते यामध्ये घातलेले नाही आहेत. अशाच रेसिपीजसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.